हे ह्या ठिकाणी बघा, असं पाऊल देऊन एकदम कडक असा जो दगड आहे ना, चिकट दगड असल्यामुळे हा नर्मदा मैया किनारी आहे ना, एकदम चिकट आणि चिवट दगड आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती थोडासुद्धा असं म्हणजे काही प्रॉब्लेम होत नाही. पण असा नर्मदा मैयाच्या किनारे आहे ना, असं पाणी आहे ना, त्याला एकदम चाटून गेलेलं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण पहा, त्याच्यावरून आपला जो नर्मदा परिक्रमा जो मार्ग आहे आणि मैयाचं पाणी बघा इकडं कसं येते, या ठिकाणी येते. या ठिकाणावरून फिरून परत वापस असं कुंड तयार करून जाते या ठिकाणी. आतमध्ये इकडे येते, परत कुंड तयार करून जाते. हे पहा, आपला हा जाण्याचा मार्ग आहे नर्मदा मैया किनारा किनाऱ्याने. नमामि देवी नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा, आता आम्हाला आहे ना जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे ना, हा असा एकदम नर्मदा मैया किनाऱ्यानेच आहे, पण थोडासा अवघड असा. हो, एक मिनिट तिथंच थांबा. नर्मदे. या ठिकाणी बघा, आपण आहे ना आता आहे ना एक हिरापूर गाव आहे पुढे आपल्याला. आणि टिंबरवन ज्या गावावरून आम्ही पुढे आलो, टिंबरवन गाव आहे ना, हे जे टिंबरवनचं गावचं आहे ना, आम्ही आहे ना एक घाट होता टिंबरवन घाट, ह्या घाट क्रॉस करून पुढे आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना एक हिरापूर गाव लागन आणि चिंदडवन जी आहे ना चिंदवड नदी आहे ना, तो नदी संगम आहे पुढे आम्हाला. आणि त्या नावाच्या या ठिकाणी नाव आहे, नावेच्या वरून आम्हाला नाव लागणार, नाव क्रॉस करून आम्हाला पलीकडे जायचं आहे ह्या ठिकाणावरून. आणि हे असं नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने असा आमचा मार्ग आहे या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आम्ही आहे ना ही हिरावण गावापासून पुढे आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना या नर्मदा मैया किनारे झालेलं आहे. मी किनाऱ्यावरून येत आहे, एक आहे ना बेट कसं तयार झाले त्या ठिकाणी आपण पाहू शकता. हे जे बेट आहे ना, हे असं एक बेट तयार झाले आणि आपण आहे ना किनाऱ्यावरून जातो आहे, पण बेट किती सुंदर असं बेट दिसतं आहे तिथं. आणि एक उंच असं बेट आहे, छोटं बेट तयार झालं या ठिकाणी. आणि हेच आपल्याला जे आहे ना, हे जी आहे ना आपल्याला लाल दिसा हा जो ॲरो दाखवला आहे आपल्याला, त्याच्या मैयाच्या असं खडाखडाने ह्या मार्गे आपल्याला जायचं आहे ह्या ठिकाणावरून. पाहू शकता हे. आणि जे बेट तयार झाले एक सुंदर असं नर्मदा मैया या साईडनी काही जाते, त्या साईडनी त्या भागातून काही चाललेली आहे, या भागातून काही चाललेली आहे. म्हणजे असे दोन आपल्याला आपण बेट पाहू शकता. सुंदर असं छोटे छोटे बेट तयार होतात इथं. आणि इथे भरपूर असे झोपाळे ना ब्रह्मवन गाव आहे, ब्रह्मान गाव आहे. ब्रह्मांपर्यंत आहे ना आपल्याला एक 30 ते 31 किलोमीटर अंतरापर्यंत आहे ना दोन ठिकाण, दोन तीन ठिकाणावरून अशी विभागलेली आहे मैया आणि विभागून चाललेली आहे. आता इथे कसं एक भेट तयार झाली आहे, विभागून मैया चाललेली आहे या ठिकाणी. आणि याचं एक बघण्याचं पावित्र्य आम्हाला भेटलेलं आहे असं. आणि नर्मदा मैयाच्या किनारे चालण्याचं एक पावित्र्य आम्हाला भेटलेलं आहे. नर्मदा तटाने चालण्याचं पावित्र्य आम्हाला भेटलेलं आहे. आम्ही प्रत्येक सेकंदाला, क्षणाक्षणाला आम्ही दर्शन घेत चाललेलो आहे मैयाचे. आणि प्रत्येक क्षणाला आमचं मैयाचा जप करीत चाललेलो आहे आम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे ना, हा हा असा आपल्याला नर्मदा किनाऱ्या मार्गे आपण चाललेलो आहे या ठिकाणी. आणि आपल्याला किनाऱ्या मार्गे आहे ना असा एक ना सुंदर असा आहे ना व्ह्यू आहे. नर्मदा मैयाला मैया आपल्याला दर्शन देत असते या ठिकाणी. आपण असा हा किनारा मार्ग किनाऱ्याने असं या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर हे हे पाहू शकता आपण असा किनारा आहे. नर्मदा मैया अशी आपल्या बाजूने चाललेली आहे संपूर्ण असे एकदम आपल्याला आहे ना चिटकून माई चाललेली आहे. आणि आपण पाहू शकता माई आपल्या बाजूने चाललेली आहे. मैया आपली शेजारून, मैया आपल्या साथ आहे. मग आम्ही मैयाच्या संगे चाललेलो आहे बरोबर. या ठिकाणी जर पाहिलं तर हे जे इथं मध्ये मध्ये असं थोडेसे ना एक पत्थर म्हणजे थोडेसे इथे जर पाहिलं तर ह्या ठिकाणी थोडेसे दगडी मोठमोठे आलेले आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. नर्मदा मैयाचा हे जे असा आपल्याला जो तट आहे ना, हा मार्ग आहे ना, असा नर्मदा मैयाचा जो मार्ग आहे, किनारा मार्ग आहे, ह्या मार्गे आपण चाललेलो आहे. आपल्याला पुढे एक नदी संगम आहे जी आपल्याला नावेने क्रॉस करायचं आहे पलीकडे. त्या संगम, नदी संगम तिथे जर आपल्याला एखादा ब्रिज असेल लोखंडी बनवलेलं किंवा लाकडी बनवलेलं तर त्या ब्रिजवरून आपण क्रॉस करायचं आहे. बहुतेक ठिकाणी आपण आहे ना आपण लाकडी आणि लोखंडी पत्र्याचे असे ब्रिजवरून क्रॉस केलेले बहुतेक ठिकाणी आपण आलेलो आहे त्या ब्रिजवरून. आणि असा एक नर्मदा मैयाचा किनारा मार्गे ज्यावेळेस नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमावासी या किनारा मार्गे जर चालत असतात ना या ठिकाणी तर अति सुंदर असं त्यांना आहे ना व्ह्यू, नजारा, चालण्यात आनंद वाटतो. चालण्यासाठी एवढा त्यांना नर्मदा मैया किनारी चालण्याचा एवढा आनंद येतो की ती नर्मदा मैया जशी त्यांच्याकडून बघून एक हसत असते, दर्शन देत असते, प्रत्येक क्षणाक्षणाला दर्शन देत असते, प्रत्येक क्षणाक्षणाला माई दर्शन देत असते. ज्यावेळेस किनारा मार्गे चालत असतो, बिलकुल किनारा मार्गे. किनारा मार्गे दोन प्रकारे येतात. जे इथले जे स्थानिक लोक बोलतात, तू आप तो किनारे से ही चल रहे, आप तो किनारे से ही चल रहे. बिल्कुल नहीं, क्योंकि किनारे से नहीं चल रहे, रोड से चल रहे. किनारा थोड़ी, किनारा हा जो तट से चलेंगे, बराबर साथ चलेंगे तब किनारा बोलते हैं. ये किनारा मार्ग नहीं है, किनारे से नहीं चल रहे जब ऐसे बोलेंगे. क्योंकि आपण हा ज्यावेळी चालतो ना रोडच्या, हा किनारा आहे, हा आपण चालतो हा किनारा आहे. ह्या ठिकाणी आपण पाहतो आपल्याला, कारण प्रत्येक क्षणाक्षणाला नर्मदा मैयाचं दर्शन भेटलं पाहिजे. हा आपल्याला किनारा मानला जातो, हा किनारा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला किनाऱ्यामार्गे असं जायचं आहे. हा किनारा आपल्याला खरोखर सुंदर असा किनारा. आणि माझी भरपूर इच्छा आहे माझी स्वतःची किनाऱ्यामार्गे जाय. आपण परिक्रमा संकल्प ज्यावेळेस घेतो ना, तो नर्मदा मैयाच्या संकल्प घेतलेला आहे. आपण रोड मार्गे चालण्याचा न संकल्प नाही घेतलेला, पण किनारा मार्गे चालण्याचा संकल्प घेतलेला आहे. त्याच्यामुळं मला लय आनंद येतो किनारा मार्गे चालण्यासाठी. या ठिकाणी जर पाहिलं तर मला आनंद खरोखर वाटतो किनारा मार्गे चालायला. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, एक कितना किलोमीटर आहे या ठिकाणी? हा, 2 किलोमीटरने आहे ना सिनोर नदी संगम आहे हा. आणि आहे ना 2 किलोमीटरपर्यंत हे पाणी पाठीमागून नदीचं इथपर्यंत येते. आणि ही जी आहे ना नर्मदा मैयाचा संगम आहे हा. या ठिकाणी जर पाहिलं तर नर्मदा मैयाचा संगम आहे हा. आणि ही नाव क्रॉस करून आपल्याला पलीकडे जायचं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं नर्मदे ए अरे. या ठिकाणी बघा, आपण आहे ना आताच्या जी आहे ना सिनोर नदी होती, सिनोर नदीच्या पलीकडे आहे ना तो संगम होता ना, त्या संगमच्या पलीकडे आहे ना आपल्याला आहे ना रायसेन जिल्हा होता. आणि ह्याच्या इथे आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना हिरण जिल्हा.
हिरन जबलपुर लगेगा
अभी हिरन जिल्हा. ये कौन सा जिल्हा है? मैं हिरन सॉरी, नरसिंगपूर जिल्हा लागला आहे आता.
नरसिंहपुर है.
रायसेन जिल्हा संपून नरसिंगपूर. हां. आणि आता जी आहे ना सिनोर नदी आहे ना नरसिंगपूर जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर नरसिंगपूर जिल्ह्यामधून आम्ही आहे ना आता पुढे आम्ही हिरापूर या ठिकाणी चाललेलो आहे. नर्मदा मैया तटमार्गे या ठिकाणी नर्मदा मैया किनारा आहे ना, तो किनाऱ्या किनाऱ्याने आम्ही चाललेलो आहे. ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हा किनारा आहे ना, अति सुंदर किनारा आहे या ठिकाणी. हे पहा, आता जाण्यासाठी मार्गही चांगला आहे, सुंदर असा किनारा आहे. तर आपल्याला हिरापूरमध्ये चाललो आहे नर्मदे.